नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकीच्या हाती तिच्या आईचा आणि तिचा फोटो लागतो आणि ती तो फोटो जुळवते. तो फोटो मात्र ऐश्वर्याकडे असतो. जानकी ऐश्वर्याकडे खूप रागाने येते आणि ऐश्वर्याचा गळा दाबते आणि ती ऐश्वर्याचा गळा दाबूनच म्हणत असते की सांग, हा फोटो तुझ्याकडे कसा काय आला? ती तिला विचारत असते की हा फोटो तुझ्याकडे कसा आला, कोणी दिला, बोल लवकर, कसा आला तुझ्याकडे फोटो? ऐश्वर्या मात्र खूपच घाबरलेली असते. जानकीने तिचा गळा दाबलेला असतो. जानकी म्हणत असते की सांग लवकर, नाही तर जीव घेईन तुझा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की पार्वतीबाई, असं म्हणून ती तिथून पळून जाते. तेव्हा जानकी तो फोटो उचलते आणि म्हणते, म्हणजे पार्वती आईला नक्कीच माहिती आहे की माझी खरी आई कोण आहे. त्यामुळे जानकी आता पार्वतीला विचारण्याचं ठरवते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.